MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
100 दिवसीय टीबी मुक्त भारत अभियान अंतर्गत उपकेंद्र नांदेपेरा येथे आरोग्य शिबिर. दिनांक 22 फेब्रुवारी रोजी शनिवारला 100 दिवसीय टीबी मुक्त भारत अभियान अंतर्गत उपकेंद्र नांदेपेरा येथे आरोग्य शिबिर घेण्यात आले. सदर आरोग्य शिबिर माननीय जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर सागर जाधव सर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर समीर थेरे सर व वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राहुल चिखलीकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर शिबिर घेण्यात आले. शिबिराला अध्यक्ष म्हणून श्री विलास जी चिकटे, सरपंच, ग्रामपंचायत नांदेपेरा, तसेच उद्घाटक श्री प्रकाश देठे, उपसरपंच, ग्रामपंचायत नांदेपेरा, तसेच प्रमुख अतिथी आशा खामनकरताई, तसेच सर्व आरोग्य कर्मचारी व गावातील सर्व लोक हजर होते. सदर शिबिरामध्ये विद्यार्थ्यांनी क्षयरोग जनजागृतीकरिता रांगोळी काढली. उत्कृष्ट रांगोळी काढणाऱ्या स्पर्धकांना 3 पारितोषिक व शील्ड देण्यात आले. तसेच रॅली काढण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वरिष्ठ क्षयरोग पर्यवेक्षक मारुती पुनवटकर यांनी केले. आभार साखरे आरोग्य सेविका यांनी मानले. तसेच क्षयरोगाविषयी माहिती समुदाय आरोग्य अधिकारी श्री राऊत सर यांनी मांडले. आरोग्य सेवक बंडू सोनटक्के यांनी फूड बास्केट किट, निक्षय मित्र विषयी माहिती दिली. शिबिरामध्ये स्पुटम कलेक्शन करण्यात आले. तसेच संशयित क्षयरुग्णास एक्सरे करिता रेफर पावती देऊन ग्रामीण रुग्णालय वणी येथे येण्याकरिता सांगितले.